नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे study Masterious या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नॅशनल आणि इंटरनॅशनल लेवलचे एक ते पाच ऑक्टोंबरमध्ये झालेले काही चालू घडामोडी महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेसाठी महत्त्वाचे ठरणार आहेत. मित्रांनो, आजचे प्रश्न हे यू पी एस सीच्या लेवलचे आहेत, तर सर्वांनी काळजीपूर्वक व्हिडिओ बघा आणि व्हिडिओच्या शेवटी टेस्ट क्वेश्चन दिले आहेत, तर त्या टेस्ट क्वेश्चनचे आन्सर कमेंट करून सांगायचे आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपला पहिला प्रश्न आहे, अलीकडील अभ्यासानुसार यजमान वनस्पती प्रजातीचे अतिशोषण आसामच्या जंगलातील कीटकांच्या कोणत्या गटाला धोक्यात आणत आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर आहेत स्वॅलोटेल फुलपाखरे. हे यजमान वनस्पती प्रजातीचे अतिशोषण करणारे आसामच्या जंगलातील कीटकांच्या गटाला स्लॅटोटेल फुलपाखरे धोक्यात आणत आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेने भविष्यातील महामारींची तयारी आणि आणीबाणींचा प्रतिसाद म्हणून कृतीसाठी फ्रेमवर्क नावाचा अहवाल प्रसिद्ध केला आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर आहे नीती आयोग. नीती आयोगाने भविष्यातील महामारींची तयारी आणि आणीबाणींचा प्रतिसाद म्हणून कृतीसाठी फ्रेमवर्क नावाचा अहवाल प्रसिद्ध केलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, कोणत्या संस्थेच्या संशोधनांनी रेटिनल टियर्स आणि डायबेटिक रेटिनोपॅथीवर उपचार करण्याची पद्धत अलीकडे विकसित केली आहे? तर मित्रांनो, I I T मद्रासने I I T Madras या संस्थेच्या संशोधकांनी रेटिनल टियर्स आणि डायबेटिक रेटिनोपॅथीवर उपचार करण्याची पद्धत अलीकडे विकसित केली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच भारताच्या पंतप्रधानांनी कोणत्या राज्यात धरती आबा जनजाती ग्राम उत्कर्ष अभियान सुरू केले आहे? तर मित्रांनो, आपण हे प्रश्न पाहिलेले आहेत, तर या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, बातम्यांमध्ये दिसलेले लेक प्रेस्पा कोणत्या खंडात आहे? तर लेक प्रेस्पा हे युरोप या खंडामध्ये आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, प्लुटोच्या कोणत्या चंद्रावर कार्बन डायऑक्साईड आणि हायड्रोजन पेरॉक्साईड हे वायू शास्त्रज्ञांनी अलीकडे शोधून काढले आहे? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे चारोन. प्लुटोच्या चंद्रावर म्हणजेच प्लुटोच्या उपग्रह. अलीकडेच भारताची सागरी डिकार्बोनायझेशन परिषद कोठे आयोजित करण्यात आली आहे?
तर नवी दिल्ली येथे भारताची सागरी डिकार्बोनायझेशन परिषद आयोजित करण्यात आली आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारतातील तरुणांची रोजगार क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने सुरू केलेल्या नवीन योजनेचे नाव काय आहे? तर या योजनेचे नाव आहे पी एम इंटर्नशिप योजना. पी एम इंटर्नशिप योजना याद्वारे भारतातील तरुणांची रोजगार क्षमता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने हे सुरू केलेले नवीन योजनेचे नाव आहे पी एम इंटर्नशिप योजना. त्यानंतर पुढचा प्रश्न, धार्मिक अल्पसंख्याकांबद्दलच्या अहवालांसाठी कोणत्या संस्थेला अलीकडेच भारताकडून टीकेचा साम सामना करावा लागला? तर तर या तर मित्रांनो, या क्वेश्चनचा आन्सर आहे United States Commission on International Religious Freedom. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच आसामच्या कोणत्या राष्ट्रीय उद्यानात नऊ बंदिवान पिग्मी हॉक्स सोडण्यात आले? तर हे मानस राष्ट्रीय उद्यान यामध्ये आसामच्या मानस राष्ट्रीय उद्यानामध्ये नऊ बंदिमान पिग्मी हॉर्स सोडण्यात आले. त्या पुढचा प्रश्न, नीती आयोगाने कोणत्या राज्यात महिला उद्योजकता प्लॅटफॉर्म डब्ल्यू ई पीचा पहिला राज्य अध्याय सुरू केला? तर तेलंगणा या राज्यामध्ये नीती आयोगाने महिलांसाठी उद्योजकता प्लॅटफॉर्म सुरू केलेले आहेत. त्यामध्ये पहिला राज्य अध्याय सुरू झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, बातमीत दिसलेली पाचशे metre aperture spherical telescope FAST कोणत्या देशात आहे? तर हे चीन या देशात आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच भारतातील पहिल्या सुपर कॅपॅसिटर उत्पादन सुविधेचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर या क्वेश्चनचे आन्सर आहे कन्नूर, केरळ. त्यानंतर पुढचा प्रश्न, दोन हजार पंचवीस सव्वीस पर्यंत खाद्यतेलावर राष्ट्रीय mission oil palm N M E O O P अंतर्गत कच्च्या पाम तेलाचे उद्दिष्ट किती आहे?
तर याचे एकूण अकरा पॉईंट वीस लाख टन उद्दिष्ट आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, नाविका सागर परिक्रमा मोहीममध्ये वापरण्यात आलेल्या भारतीय नौदलाच्या नौकानयनाचे नाव काय आहे? आहे तर याचे नाव आहे I N S Tarini. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच कोणत्या आफ्रिकन देशात मार्बर्ग विषाणूचा उद्रेक झाल्याची नोंद आहे? तर तर उगांडा या आफ्रिकन देशात मार्बर्ग विषाणूचा उद्रेक झाल्याची नोंद झालेली आहे आणि या विषाणूमुळे एकूण सहा लोकांचा मृत्यू झालेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडेच बातम्यांमध्ये पाहिलेले कॅनरी बेट द्वीपसमूह कोणत्या महासागरात आहे? तर हे द्वीपसमूह द्वीपसमूह अटलांटिक या महासागरामध्ये आढळलेले आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेत कायमस्वरूपी सदस्यत्वासाठी भारताच्या मागणीला अलीकडे कोणत्या देशाने पाठिंबा दिला? तर भूतान या देशाने पाठिंबा दिलेला आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, अलीकडील आकडेवारीनुसार पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत छतावरील सौर ऊर्जेसाठी स्थापित क्षमतेमध्ये कोणते राज्य देशात आघाडीवर आहे? तर गुजरात हा हे राज्य अलीकडील आकड्यानुसार पंतप्रधान सूर्यघर मुफ्त बिजली योजनेअंतर्गत छतावरील सौर ऊर्जेसाठी स्थापित क्षमतेमध्ये हे गुजरात हे राज्य आघाडीवर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न, नुकतेच बातम्यांमध्ये पाहिलेले पिंची वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? तर हे अभयारण्य केरळ या राज्यामध्ये आहे. त्यानंतर मित्रांनो, व्हिडिओमध्ये टेस्ट क्वेश्चन दिलेला आहे, कोणत्या संस्थेच्या संशोधकांनी रेटिनल टियर्स आणि डायबेटिक रेटिनोपॅथीवर उपचार करण्याची पद्धत पद्धत अलीकडे विकसित केली आहे? तर मित्रांनो, या क्वेश्चनचे आन्सर तुम्हाला कमेंट करून सांगायचे आहेत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी धन्यवाद.